विद्यार्थी मित्र हो, आज आपण कालच्या तासामध्ये आपण जैविक रोग नियंत्रण पाहिलं. अनावधानाने जैविक रोग नियंत्रणाचे दोन मुद्द्यावर दोन व्हिडिओ त्या ठिकाणी पडलेले आहेत, तर ती एक अनावधानाने झालेलं आहे, तरी पण आपण त्याच चॅप्टरवर आपण पुढे जाणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जैविक रोग नियंत्रणामध्ये त्याची व्याख्या मी तुम्हाला काल सांगितली. जैविक घटकाचं जे काही द्वारे नियंत्रण करायचं आहे रोगांचं, त्या ठिकाणी त्यांची पातळी ही शत्रूची त्या ठिकाणी आर्थिक नुकसान पातळीच्या खाली राहावी, याला आपण जैविक रोग नियंत्रण असं म्हटलं जातं. तुम्हाला भौतिक परीक्षेमध्ये जो येणारा प्रश्न आहे तो प्रश्न मी इथं अगोदर मांडलेला आहे, तो म्हणजे जैविक रोग नियंत्रण म्हणजे काय ते सांगून तत्वे ऑब्लिक इथं फायदे लिहा असा पाच गुणासाठी प्रश्न येतो. आता या ठिकाणी मी दोन्ही प्रश्न इथे एकाच ठिकाणी एकच शब्द असल्यामुळे फक्त शब्द बदललाय, ऑब्लिक केले, तत्व किंवा फायदे, तत्व किंवा फायदे. तर तत्वे एकतर तत्व विचारतील किंवा दुसरी बाजू म्हणजे फायदे विचारतील, ह्यानुसार पाच गुणासाठी हा प्रश्न असेल. आता या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल आपण जे काही पाहिलंय तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की तत्व बघूया. यामध्ये प्रतिस्पर्धी जीवासाठी आवश्यक सेंद्रिय पदार्थ मोठ्या प्रमाणात मातीत आवश्यक असणं गरजेचं आहे. कोणतेही सजीव जो काही आहे तो मातीमध्ये वाढणारा जो आहे त्याची उपजीविका भागवण्यासाठी मातीमध्ये वाळलेला पाला पाचोळा काडी कचरा हा सेंद्रिय शेतीचं तत्व आहे. आणि हे जर वाढले मातीमध्ये तर हे जे काही सूक्ष्मजीव आहेत हे मातीमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढतील आणि प्रतिस्पर्धी हानिकारक गटातला असणारा जो काही जीव आहे तो सूक्ष्मजीव आहे त्यांना स्पर्धा करून त्यांना त्यांच्या त्यांना खाऊन त्यांची उपजीविका भागवण्यासाठी त्या ठिकाणी कारणीभूत ठरतील. प्रभावी प्रतिस्पर्धी जीवाची निवड, या ठिकाणी प्रभावी प्रतिस्पर्धी जीव शत्रूवर हल्ला करण्यासाठी किंवा त्यांना संपवण्यासाठी नष्ट करण्यासाठी प्रभावी असणारा प्रतिस्पर्धी जीव रोग नियंत्रणामध्ये नियंत्रण करण्यासाठी त्याची निवड करत असताना अतिशय प्रभावीपणे असावा, असेच या रोग नियंत्रण घटक म्हणून प्रभावी प्रतिस्पर्धी जीवाची निवड करायची, हे दुसरं तत्व आहे. तिसरं तत्व काय, कोणत्याही माध्यमामध्ये वाढू शकणारा कोणतंही माध्यम असू द्या, त्या माध्यमामध्ये वाढू शकणारा प्रतिस्पर्धी जीवाची रोग नियंत्रणामध्ये निवड करणं आवश्यक आहे. कोणतंही माध्यम, माध्यम म्हटलं तर अनेक माध्यम आहेत आपल्याकडे. जसं आपण पहिलं पाहिलं जातं माती, मातीच्या व्यतिरिक्त काय कोकोपीट आहे, परलाट आहे, लिफमोल्ड आहे, ते सगळे जवळपास चौदा माध्यमं तुम्हाला रोपवाटिका विषयामध्ये अभ्यासले आहेत. ते सगळे माध्यमं किंवा सगळ्या अनकंडिशनल कंडिशन म्हणजे एक वातावरणीय बदल परिस्थितिकीनुसार असणारे हे सगळे त्या ठिकाणी निवडत असताना त्या ठिकाणी याचा विचार जरूर करायचा आहे. प्रतिस्पर्धी जीवाच्या वाढीसाठी तापमान आणि आर्द्रता वातावरणामध्ये पुरेशी असली पाहिजे. प्रतिस्पर्धी जीवाच्या वाढीसाठी वातावरणामध्ये या ठिकाणी तापमान आणि आर्द्रता या दोन्ही बाजू वातावरणात पुरेशा असल्या पाहिजेत, कारण हे दोन्ही मुद्दे महत्त्वाचे आहेत. तापमान योग्य असेल तर त्या जीवाची वाढ होईल, एकापासून दुसऱ्याची उत्पत्ती होईल आणि आर्द्रताही त्याच्या एक हवामानाचाच घटक आहे, त्यांच्यासाठी तो गरजेचा आहे. त्याचबरोबर उन्हाळा जवळपास पुढचा तत्व बघूया, सहावं तत्व म्हणजे उन्हाळी हंगामामध्ये जमीन नांगरून नांगरून ठेवल्यामुळे उन्हामुळे जमिनीतील रोगकारक बुरशी मरतात. सगळ्यात महत्त्वाचं आहे रोगकारक बुरशी हे प्रमुख कारण आहे. आणि उन्हाळ्यामध्ये आपण खोल नांगरट का करतो, त्याचं कारण आहे की हे जे रोगकारक हानिकारक गटातले पिथियम, फ्युसेरियम, स्क्लेरोशिया हे ज्या गटातल्या बुरशी आहेत या नांगरणी केल्यामुळे ते उघड्यावर पडतात आणि त्यांची जी वाढ होणारी मायसेलिया आहे ही तुटते आणि तुटली गेल्यामुळे त्यांचा नाश पावतो आणि त्याला प्रमुख कारण ठरतं उन्हाळ्यातली खोल नांगरट प्लस वातावरणाचा घटक तापमान हा वाढलेला असतो उन्हाळ्यामध्ये, त्यामुळे त्या ठिकाणी या बुरशीची हानी होते. पेरणीपूर्वी बियाण्याला प्रतिस्पर्धी जीवाणूची एक बीज प्रक्रिया, लक्षात घ्या, कोणताही प्रतिस्पर्धी जीवाणू समजा आपण उदाहरण पुढे येणार आहे त्यावेळेस आपल्या लक्षात येईल की एक त्या त्या ठिकाणी त्याची बीज प्रक्रिया बियाण्याला जर आपण केली तर ते जीवाणू तो सूक्ष्मजीव त्या बियाण्याला चिटकून राहील आणि तो बीज प्रक्रिया करत असताना तो मातीत गेल्यानंतर ते मातीमध्ये त्याची उत्पत्ती वाढेल, त्याची संख्या वाढेल. म्हणून बीज प्रक्रिया करत असताना तुम्हाला एक शक्यतो सोपं उदाहरण देतो, तो म्हणजे बीज प्रक्रिया बियाण्याला औषध लावायच्या वेळेस जैविक स्वरूपात, म्हणजे जैविक म्हणजे जिवंत सूक्ष्मजीव जीवाणू, मग तो बुरशी असेल किंवा मित्र किंवा विषाणू बुर स्वरूपात जरी असेल तरी त्या ठिकाणी तो मातीत जर गेला तर त्याची वाढ होण्यासाठी आपल्याला सोपी पद्धत आहे. गुळाचा खडा घ्या, गुळाचा खडा थोड्याशा पाण्यामध्ये विरघळवा त्याला आणि हे गोड पाणी झालेलं जे गुळाचं पाणी आहे ते बियाण्यावर शिंपडा.
इतकंही शिंपडू नका की बियाणं गच्च ओलं होईल, हलकं पाठमोर ओलं होईल अशी या ठिकाणी त्याचा उपयोग करायचा आहे. म्हणजे गूळ हे जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी कारणीभूत ठरत असतात, म्हणून बीज प्रक्रियेमध्ये गुळाचा खडा, गुळाचं पाणी तयार करून वापरल्यानं सूक्ष्म जीवाणूंची वाढ वेगाने होते, हे तेवढं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर जैविक नियंत्रणा जैविक नियंत्रणाबरोबरच पिकाचा असणारा रोगप्रतिकारक वाण हाही तितकाच महत्त्वाचा आहे. वाणाची निवड करत असताना ज्या पिकात जो प्रमुख रोग येतो तो येऊ नये म्हणून रोगप्रतिकारक वाण किंवा त्या पिकाची जात बियाण्याची निवडत असताना अधिक प्रभावी असणारी जात आपल्याला निवडायची. हे तुमचं जवळपास या ठिकाणी आठवं तत्व दिलेलं आहे. असे एक ते आठ या क्रमानं तुम्हाला या प्रश्नामध्ये प्रश्न दिल्यानंतर जैविक रोग नियंत्रण म्हणजे काय ते सांगून तुम्हाला जैविक रोग नियंत्रणाची इथे व्याख्या लिहा प्रश्नामध्ये, आणि हे जे काही आठ तत्व आहेत आठ तत्व लिहा. आता आपण पुढे पाहणार आहोत ते म्हणजे थोडक्यात की फायदे, काय फायदे आहेत, याचा फायदा काय आहे बुवा? सगळ्यात महत्त्वाचं, जैविक रोग नियंत्रण केल्यानं काय होतं? मूळ मुद्दा आपल्याला परत आठवण करून देतो, सेंद्रिय शेतीमध्ये रासायनिक घटकाचा वापरावर पूर्ण बंदी असते, त्याच्या तुलनेत आपल्याला त्याच्यापेक्षा सरस असणारा भाग आपल्याला वापरायचा आहे, तो म्हणजे जैविक घटक किंवा त्याला प्रतिस्पर्धी असणारा त्याचा शत्रू असेल किंवा हे असेल तो त्या ठिकाणी तयार करायचा आहे. रासायनिक घटकाचा वापर करून रोग नियंत्रण करण्याच्या तुलनेत ही पद्धत जैविक पद्धत ही अतिशय सोपी, हा पहिला फायदा सांगतो. जैविक पद्धत अतिशय सोपी आणि कमी खर्ची, खर्चच होत नाही. मी तुम्हाला याच्या अगोदरही सांगितलेलं आहे, जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के मित्र आहेत आणि दोन टक्केच हानिकारक आहेत. कोण? अठ्ठ्याण्णव टक्के निसर्गामध्ये सगळं काही जे काही उपयुक्त मित्र गटात येतात आणि दोन टक्केच हानिकारक गटात येतात. आता ह्या दोन टक्के हानिकारक गटात येणाऱ्यालाच आपण सगळं काही करतोय, त्याच्यासाठी एवढ्या मोठ्या विषाचं प्रमाण आपण वापरत चाललेलो आहे. यासाठी सगळ्या बाजू विचार जर केल्या तर पर्यावरणपूरक बाजू म्हटलं तर जैविक नियंत्रणाचे रोग नियंत्रणाचा फायदा पहिला सांगतो. जैविक रासायनिक घटकाचा वापर करून रोग नियंत्रण करण्याच्या तुलनेत ही पद्धत जैविक रोग नियंत्रणाची ही पद्धत अतिशय कमी खर्चाची आहे, खर्चच होत नाही. पीक उत्पादनाने रासायनिक अंश राहत नाही. दुसरा फायदा काय, पीक उत्पादन पद्धतीमध्ये जो उत्पादित होणारा माल आहे त्यामध्ये रसायनाचा अंश अजिबात राहत नाही.
संबंधच येत नाही. का? पहिला तत्व मी तुम्हाला त्याच्यामुळे सांगितले, सेंद्रिय शेतीत रासायनिक निविष्टावर बंदी असते, विषाचा प्रयोग करता येत नाही. मग परिणामी रासायनिक उत्पादनामध्ये रासायनिक अंश राहत नाही, सॉरी पीक उत्पादनामध्ये, त्यामुळे विषाचा प्रश्नच त्या ठिकाणी येत नाही. तिसरा फायदा आहे पिकावरील जमिनीतील उपयुक्त जीवन जीवन जीवजंतूंची हानी होत नाही. तिसरा फायदा, पिकावरील किंवा जमिनीतील उपयुक्त जीवजंतूंची हानी होत नाही. हे तुम्हाला दोन प्रकारे सांगितलं. इथं जसं अठ्ठ्याण्णव टक्के हे काय मित्र आहेत आणि हे दोन टक्के हानिकारक गटातले शत्रू आहेत, म्हणजे शत्रू म्हणा थोडक्यात. हे कोणाचे? पिकांचे आहेत. मग या उपयुक्त आपण जर का जैविक भागांचा किंवा जैविक घटकांचा वापर केला तर या मित्रांची हानी होत नाही. आणि इथेच जर का आपण रासायनिक अंश वापरला, रसायन वापरलं तर यांची हानी होते. मित्राची हानी झाल्यामुळं शत्रू किडींची किंवा शत्रू सूक्ष्मजीवांची वाढ त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते. परिणामी या ठिकाणी तुलनेने दोन्ही पण या ठिकाणी याची रोगप्रतिकारक शत्रू शत्रू किडींची किंवा शत्रू बुरशींची रोगप्रतिकारक प्रतिकार करण्याची, सॉरी रोग म्हणण्यापेक्षा प्रतिकार करण्याची क्षमता वाढते. परिणामी हे होऊ नये म्हणून आपल्याला यांचं संवर्धन म्हणजे त्याचा सांभाळ करणं आवश्यक आहे. जैविक रोगनाशकाचा वापर वारंवार करावा लागतो, परंतु जैविक साधनं एकदाच वापरावे लागतात. निसर्गामध्ये एकदाच वापर करायचा यांचा, म्हणजे एकदा निसर्गात सोडली तर यांची संख्या आपल्याला वाढेल, याच पद्धतीने आपल्याला काटक तयारी करायची आहे. बुरशीनाशक रसायनापेक्षा जैविक साधने मृदाजन्य रोगासाठी जास्त परिणामकारक आहे. पुढचा फायदा आहे दिलेला आहे. बुरशीनाशक रसायनापेक्षा जैविक रसायने सॉरी जैविक साधने हे मृदाजन्य रोगासाठी, म्हणजे लक्षात ठेवा मातीतले रोग कमी करण्यासाठी, उदाहरणार्थ मातीतून येणारा ऐंशी ते नव्वद टक्के रोग हा बुरशीमुळे येतो. मग हा मृदाजन्य रोग त्याला म्हटलं जातं. मृदा म्हणजे माती, मृदाजन्य रोग होऊ नये किंवा येऊ नये करिता केलं जाणारं काम मृदाजन्य रोग ही परिणामकारक आहे. एवढं परिणामकारक आहे की त्याचा उपयोग निश्चित पुढच्या दोन वर्ष आपल्या मातीमध्ये ही स्पर्धा चालून राहते आणि याच्यामुळे याचा वापर करणं गरजेचं आहे. रासायनिक नियंत्रणामुळं पुढचा फायदा, रासायनिक नियंत्रणामुळं होणारं हवा, पाणी आणि जमीन याचं प्रदूषण जैविक नियंत्रणामुळं टाळलं जातं. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं प्रदूषण होतंय. फवारणी केली, औषध फवारलं रासायनिक, तर त्यामुळे औषधाचे विविध प्रकार आहेत. काही स्पर्शजन्य आहेत, काही धुरीजन्य आहेत, काही पोटविष आहेत, काही जठरविष आहेत आपण त्याला म्हणतो.
काही औषधं फवारल्यानंतर त्याची वाफ होते आणि ती वाफ ही कीटकाच्या नाकात गेल्यानंतर कीटक मरतो श्वासोच्छवासामार्फत. परिणामी हे कीटक मारण्यासाठी करतोय, परंतु त्यासोबत हवा, पाणी आणि जमीन म्हणजे माती याचं प्रदूषण होतं. मग हे होऊ नये म्हणून प्रमुख फायदा जैविक रोग नियंत्रणामध्ये याचा जैविक घटकाचा जर केला तर निश्चित आपल्याला ते टाळलं जाऊ शकतं. प्रदूषणापासून आपण एक कोसो दूर राहतो, लांब राहतो आणि आपल्या पर्यावरणपूरक अशी शेती तयार होईल. विषाणूजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी जैविक नियंत्रण पद्धत कार्यक्षम आहे, कार्यक्षम आहे. विषारी गटापेक्षा ही सोपी आहे, कार्यक्षम आहे, पिढ्यानं पिढ्या ती चालणारी आहे. आणि रोग पुढचा फायदा शेवटचा तो म्हणजे रोग नियंत्रणाबरोबर पर्यावरणातील जैविक समतोल टिकवला जातो. रोग नियंत्रणाबरोबर पर्यावरण पर्यावरणाचा समतोल त्या ठिकाणी टिकवला जातो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण जर केल्या तर निश्चित ते फायदे होत त्याला त्या ठिकाणी या नियंत्रणाचा भाग आपल्याला नक्कीच दिसून येईल. तर आपण पुढच्या भागामध्ये आपण पुन्हा पाहू. व्हिडिओ पहा, सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करा.